नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मोहरम हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक, हमीद सय्यद. हजरत पांचपीर बाबा दरगाह कमिटी केडगाव मुस्लिम गल्ली येथे दरवर्षीप्रमाणे भाविकांसाठी मोहरमनिमित्त भंडारा. पांचपीर बाबा दर्गा कमिटीच्या वतीने सालाबादप्रमाणे सर्व धर्मियांसाठी मोहरमच्या तिसऱ्या दिवशी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी केडगाव शाही मस्जिदचे इमाम साहेब यांच्या शुभहस्ते भंडाऱ्याची सुरुवात करून इमामे हसन हुसेन यांच्या नावाने फातेहाखानी व सर्व देशवासियांसाठी प्रार्थना करण्यात आली. कमिटीचे संस्थापक हमीदभाई सय्यद आणि अध्यक्ष वाहिद उर्फ बब्बू सय्यद, सचिव सय्यद आसिफ सर तसेच सर्व फ्रेंड सर्कल उपस्थित होते. पांचपीर बाबा दर्गा कमिटी दरवर्षी मोहरम निमित्त सामाजिक उपक्रम राबवित असते. अनावश्यक खर्चांना फाटा देऊन गरजू घटकांना अन्नदान देण्यात येते. यावेळी हमीद सय्यद म्हणाले की मुहम्मद पैगंबर यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून धर्मासाठी हजरत इमामे हसन व हुसेन यांनी बलिदान दिले. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवून युवकांनी समाजातील गरजू घटकांना मदत करण्याची गरज असते. या महाप्रसाद भंडाऱ्याच्या कार्यक्रमामध्ये शाहिद सय्यद, चांदभाई पठाण, मेजर रवी टकले, उद्योजक सतीश झेंडे, महेश सरोदे, महेश गुंड, भाऊशेठ कोतकर, युवा नेते सूरज कोतकर, रमेश काका, भूषण गुंड, निलेश सातपुते, बलभीम कर्डिले, अमोल येवले, दिलीपदादा सातपुते, अभिषेक कळमकर, नाडू दुबे, मनोजदादा कोतकर, सोनू घेमुद, आदिल शेख, अर्शद शेख, नादिरभाई, सोहेल सय्यद, समी सय्यद, साहिल सय्यद, शब्बीर सय्यद, नदीम शेख, अनवर शेख, शाहरुख शेख, सलमान शेख, मजीद शेख, असलम सय्यद, असलम शेख आदी उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. सबसे पहले मैं अपनी तरफ से मुबारकबाद पेश करता हूँ कि आज का ये लंगर इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला के नाम पे रखी गई है और ये लंगर इल्ला माशाअल्लाह बरसों से चला आ रहा है. ये हमारे केडगांव के मुसलमान और दीगर हमारे यहाँ के रहने वाले और हमारे हिंदू भाई सब मिलकर जो है इस लंगर आम को करते हैं और इसलिए सबके बार जो है सबके लिए हम दुआ करते हैं कि मौला इस जो है इस जमात को हमेशा कायम रखे और यहाँ के मुसलमानों को और हमारे हिंदू भाइयों को सबको आपस में बेपनाह उल्फत मोहब्बत अता फरमाए. इसलिए कि ये सारे लोग मिलकर जो है इस लंगर का इंतजाम करते हैं. इसलिए हम दुआ करते हैं कि मौला इस लंगर को ता कयामत तक जो है इसको हमेशा के लिए जारी रखे, ताकि यहाँ के सारे लोग मिलजुल कर जो है इस लंगर को हमेशा के लिए करते रहें और सारे लोग मिलजुल कर जो है इस लंगर आम का जो है फायदा उठाए और इमाम हुसैन के जो फैज़ बरकत से सभी लोग जो है मालामाल हो. बल्कि बारगाह में दुआ है कि मौला हम सबों को इन बातों पर अमल की तौफीक फरमाए.
हे लंगरचं आयोजन केलेलं आहे, त्याला मी शुभेच्छा देतो. पंचपीर कमिटीला शुभेच्छा देतो. तसेच हे दरवर्षीप्रमाणे दरवर्षी हे आयोजन केलं जातं. हिंदू मुस्लिम धर्माचं ऐक्य असं टिकून राहावं आणि ही परंपरा अशी पुढे चालत राहावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमचे मित्र बब्बू भाई, असलम भाई आणि सगळेच आमचे मित्र आहेत, त्यांना या पुढील अशीच वाटचाल चालत राहावं म्हणून त्यांना शुभेच्छा देतो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह वबरकातुहू. आज या ठिकाणी आपण सर्वजण जमा झालेलो आहोत एका मोठ्या कार्यक्रमासाठी. इमाम हुसेन इमाम हुसेन यांच्या प्रित्यर्थ इथं भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. आमचे मित्र हमीद भाई यांनी या पाचपीर बाबा यंग पार्टीतर्फे याचं आयोजन केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आपण या या लंगरचं आयोजन करत असतो, या भंडाऱ्याचं आयोजन करीत असतो. या ठिकाणी याचा उद्देश असाच आहे की सर्व केडगावमधील हिंदू मुस्लिम सर्व एक एक राहून सर्वांनी एका एका ठिकाणी येण्याचा उद्देश आहे आणि एक एकमेकात आ- आत्मीयता और भाई भाईचारा हे राहायला पाहिजे. आणि आम्ही सर्व मिळून हा लंगरचा कार्यक्रम अतिशय उत्साहाने साजरा करतो आणि या ठिकाणी सगळं सर्वजण सर्व हिंदू मुस्लिम सर्व भा- सगळं एकत्र येऊन हा कार्यक्रम आपण करत आहोत. याबद्दल मी हमीद भाई मित- आणि पाचपीर बाबा यंग मित्र मंडळ यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं सैयद हमीद सैयद रुस्तुम, केडगांव रहने वाला. केडगांव के अंदर हजरत पांचपीर बाबा रहमतुल्लाह अलैह की दरगाह शरीफ है. उस उनके नाम से हमने पार्टी बनाई हुई है. जो हमारी पार्टी बनाई हुई है वो सब हिंदू मुस्लिम भाइयों को एक साथ लेके उसका जो प्रोग्राम होता है तो वो हर साल करते हैं हम. हर साल की तरह इस साल भी अभी अभी जो प्रोग्राम है चालू है वो हजरत इमाम हसन हुसैन के लंगर का प्रोग्राम है और उनके तीजे का प्रोग्राम है. और जब इसी प्रोग्राम के जरिए मैं केडगांव के तमाम हिंदू मुसलमान भाइयों को हार्दिक हार्दिक शुभेच्छा देता हूँ.
दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षी केडगावातील अ, मुस्लिम बांधवांच्या वतीने मोहरम निमित्त भंडाऱ्याचे नियोजन करण्यात आले. तर दरवर्षी असेच याप्रमाणे करतात व या भंडाऱ्यासाठी सर्व हिंदू व सर्व मुस्लिम बांधव सलोख्याने इथं यासाठी मेहनत करून हा भंडाऱ्याचं नियोजन करतात. केडगावमध्ये कोणत्याही प्रकारचं हिंदू मुस्लिम वाद नसून सर्व एकट्याने राहतात या केडगावमध्ये. अशीच एकता कायम राहिली पाहिजे राहिली पाहिजे यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू व या दोन्ही समाजाच्या वतीने मी मोहरमला सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो.
केडगाव मधील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरम या पवित्र महिन्याच्या निमित्त अ, केडगाव ग्रामस्थांच्या वतीने अ, अन्नदानाचं जे अ, नियोजन होतं, दरवर्षीप्रमाणे भरपूर गोरगरीब लोकांना केडगावच्या बऱ्याचशा ठिकाणी मुस्लिम व हिंदू बांधवांच्या वतीने अ, अन्नदानाचं काम होतं. त्यानिमित्त सर्व गोरगरिबांना अन्नदानाचा लाभ होतो. असंच हे कार्य यांचं का- चालू राहावं तर त्यानिमित्ताने त्यांच्या हाताने गोरगरिबांची समाजाची सेवा घडवी अशा आमच्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे ऐका ना, आपल्या केडगावमध्ये हिंदू मुस्लिम समाजाचे एकता याच्यामुळं हा दरवर्षी कार्यक्रम होतो आणि सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आमच्या आमचं शिवरत्न मंडळ आहे, आमचं शिवरत्न युवा मंडळ ओंकारनगर, त्याच्या वतीने सर्वांना.
नमस्कार, मी डॉक्टर सुभाष बागले, केडगाव येथील. ज्या पद्धतीने हा भंडारा घेतला जातो याविषयी निश्चितच मला सांगायला आनंद होईल की गेल्या दहा वर्षापासून मुस्लिम समाज आणि मराठी हिंदू समाज यांच्या दोन्हीच्या ऐक्याची गोष्ट म्हणून व्हेजिटेरियन हा प्रकारचा भंडारा केला जातो आणि निश्चितच त्याच्यामध्ये आम्ही गेले सात आठ वर्षापासून केडगाव जागृत मंच आणि केडगाव मधले सगळे लोक यामध्ये सहभागी आहेत. निश्चितच प्रत्येक ठिकाणी या पद्धतीनं ऐक्याची भावना सगळ्यांमध्ये निर्माण होऊन प्रत्यक्षात कृती सगळ्यांनी करावी यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जसे काही पर प्रयोग म्हणायपेक्षा जे कार्यक्रम होतात असेच कार्यक्रम गावोगावी होऊन हिंदुत्व आणि जे काही प्रकार आहे यामध्ये सगळ्यांनी माणुसकी जपावी आणि मानव धर्म जपावा यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
केडगाव उपनगरामध्ये सालाबाद प्रमाणे मोहरम ताजियाच्या निमित्ताने पाचपीर बाबा दर्गा कमिटीच्या वतीने दरवर्षी इथं मोठ्या भंडाऱ्याचा आयोजन या ठिकाणी या कमिटीच्या द्वारे केलं जातं. या परिसरातील या कमिटीतील आमचे सर्व मित्र परिवार असेल, इथं एक अन्नदानाची मोठी सेवा या ठिकाणी या माध्यमातून होती. मुळात असे कार्यक्रम या ठिकाणी घडत असताना तरुण सहकारी गेल्या अनेक वर्षापासून यांचे जे वडीलधारी मंडळी होती, तर तीच प्रथा आता या तरुणांवर ही जबाबदारी आली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ती जबाबदारी पार पाडतात. इथं हिंदू मुस्लिम एकात्मेचं दर्शन या ठिकाणी घडतं, कारण या अन्नदानाचं ज्यावेळेस कार्य घडत असताना जेवणाच्या माध्यमातून सर्वजण एकत्रित येतात आणि चांगल्या पद्धतीचं हितगुज साधून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं शांततेचं वातावरण आणि चांगला संदेश या माध्यमातून जातो.
या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार बांधवांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे सहपाठी आलेला आहे, त्यांचं देखील मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे अहमदनगर शहराचे माजी महापौर अभिजित खामकर देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
तर या निमित्ताने मी या दर्गा कमिटीला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
परवा नगर शहरामध्ये मोहरमचा उत्सव साजरा करण्यात आला आणि या मोहरमच्या निमित्ताने केडगावमध्ये अनेक वर्षापासून आमचे बब्बूभाई पंच पाचपीर बाबा दर्गा यांच्यातर्फे वर्षातून तीन चार वेळा अन्नदान या ठिकाणी केडगावमध्ये केलं जातं. यावर्षी सुद्धा मागील वीस वर्षापासून या ठिकाणी हा उपक्रम चालू आहे. आज सुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीचं व्हेज जेवण या ठिकाणी केडगावकरांसाठी या परिवाराने दिलेलं आहे. त्यांना या मोहरम निमित्त शुभेच्छा. जय हिंद, जय.
पंचवीस तीस वर्षापासून केडगाव पंचक्रोशीतील सर्व हिंदू मुस्लिम भाविकांच्या वतीने या ठिकाणी एकोप्याचं दर्शन मोहरम निमित्त होत असतं आणि आज या ठिकाणी या मोहरमच्या निमित्तानं या ठिकाणी या ठिकाणी उत्सव साजरा केल्यानंतर आज या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केलं आणि सर्व भाविक या ठिकाणी या प्रसादासाठी उपस्थित राहिले. मी सर्वांना मोहरमच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
युवा नेते सोनूदादा घेबुड यांच्या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत. कृपया महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही आहे, सर्वांना विनंती. ठिकाणी युवा नेते सोनूदादा घेबुड यांचं आगमन झालेलं आहे. पाचपीर बाबा दर्गा कमिटी आलेल्या सर्व मित्र परिवाराचं पाचपीर बाबा दर्गा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक घ्यायचं आहे.